भारताच्या प्रत्येक कोपऱ्यात एकेकाळी फक्त क्रिकेटचं वेड होतं, पण असं असतानाही एका शांत, विचारशाली आणि अतिशय बुद्धिमान खेळाडूने आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर संपूर्ण भारताचं लक्ष आपल्याकडे वळवलं. ते ना कधी रणांगणात उतरले ना कधी तलवार हातात घेतली, पण तरीही त्यांनी जिंकली असंख्य युद्ध विचारांच्या रणातील आणि भारतात सुरू केली एक अशी परंपरा जी पुढच्या अनेक पिढ्यांना लक्षात राहील. ऑफकोर्स मी बोलते भारतीय बुद्धिबळाचे खरे सम्राट, जगाला भारताचं बुद्धिमान रूप दाखवणारे evergreen स्टार विश्वनाथन आनंद यांच्याबद्दल. त्यांच्या गेल्या काही दशकातल्या अतुलनीय कामगिरीचा एक मोठा आणि अगदी सार्थ असा गौरव झालाय. निमित्त आहे गोव्यात सुरू असलेला FIDE Chess World Cup 2025. Union sports minister Mansukh Mandaviya, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत अशा दिग्गजांच्या उपस्थितीत झालेल्या या वर्ल्ड कपसाठीच्या ग्रँड सेरेमनीमध्ये जेव्हा घोषणा झाली की या जगभरातल्या चेस प्लेयर्सचं सगळ्यात मोठं स्वप्न असलेल्या वर्ल्ड कप ट्रॉफीला भारताच्या लाडक्या विश्वनाथन सरांचं नाव देण्यात येणार आहे, तेव्हा प्रत्येक भारतीयाचा ऊर अभिमानाने भरून आला होता. नमस्कार, मी मानसी आणि भारतीय दिग्गज बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंद यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. विश्वनाथन आनंद हे नाव गेली कित्येक वर्ष बुद्धिमत्ता, संयम आणि शिस्त या तीन गोष्टींशी जोडल्या गेलेले. बुद्धिबळासारख्या विचारप्रधान खेळात आपल्या अनबीटेबल कौशल्याने भारताचं स्थान जागतिक नकाशावर उजळवणाऱ्या आनंद यांनी त्यांच्या काळामध्ये क्रिकेटच्या कोलाहलात सुद्धा शांततेचं सामर्थ्य दाखवून दिलं आणि एका साध्या भारतीय मुलाने आपल्या चालीने संपूर्ण जगाला थक्क केलं. जाणून घेऊयात त्यांच्या प्रवासाबद्दल, पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. विश्वनाथन आनंद यांचा जन्म 11 डिसेंबर 1969 रोजी तामिळनाडूतील मयिलाडुथुरई येथे झाला. त्यांचे वडील विश्वनाथन कृष्णन हे इंडियन रेल्वे बोर्डात वरिष्ठ पदावर कार्यरत होते आणि आई सुशीला आनंद या बुद्धिबळप्रेमी गृहिणी होत्या. त्यांची बुद्धिबळाशी पहिली ओळख ही घरात आईमुळेच झाली. फक्त 6 वर्षाच्या वयात त्यांच्या आईने पहिल्यांदा त्यांना पटावरची चाल शिकवली, तेव्हा तिथेच भारतीय बुद्धिबळ क्षेत्राला एक हिस्टॉरिक चॅप्टर सुरू झाला. याची कल्पना त्या दोघांनाही नव्हती. त्याचं बालपण, शिक्षण सगळं चेन्नईत झालं आणि तिथूनच त्यांनी कॉमर्समध्ये पदवीसुद्धा प्राप्त केली. म्हणजेच शैक्षणिकदृष्ट्या ते तर नेहमीच हुशार होते, पण त्यांच्या विचारांची एक्स्ट्रा ऑर्डिनरी गती आणि त्यांचा शांत संयमी स्वभाव यामुळे बुद्धिबळ हा खेळच त्यांचा खरा आवडता साथीदार बनला. बुद्धिबळातला सुरुवातीचा प्रवास. फक्त 14 वर्षाचे असताना 1983 साली आनंद यांनी भारतीय राष्ट्रीय बुद्धिबळ चॅम्पियनशिपमध्ये भाग घेतला आणि आपल्या सुपर फास्ट खेळाने लगेचच त्यांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं.
2 वर्षांनी 1985 मध्ये त्यांनी भारतीय राष्ट्रीय विजेतेपद मिळवलं आणि देशाच्या बुद्धिबळ इतिहासात एक नवा अध्याय सुरू झाला. 1987 साली त्यांनी ज्युनियर वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप जिंकली आणि हा किताब मिळवणारे ते पहिले भारतीय खेळाडू ठरले. याच वर्षी त्यांनी ग्रँड मास्टर हा किताब सुद्धा मिळवला आणि भारताला मिळाले आपले पहिले वहिले ग्रँड मास्टर. हे यश अनबिलिव्हेबल होतं, कारण त्या काळात भारतात बुद्धिबळासाठी सुविधांची, प्रशिक्षणाची आणि प्रोत्साहनाची खूप कमतरता होती, खूप सुधारणांची गरज होती. पण तरीही आनंद यांनी आपल्या मेहनतीने हे सगळे अडथळे पार केले आणि त्यामुळेच भारतीय बुद्धिबळ क्षेत्राला त्या काळी गरजेचं असलेलं अटेन्शन मिळालं. जागतिक स्तरावरची कामगिरी. 1990च्या दशकात विश्वनाथन आनंद यांनी आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ जगतात स्वतःची वेगळी अशी एक ओळख निर्माण केली. त्यांच्या खेळाची शैली अत्यंत वेगवान, आक्रमक आणि बौद्धिक होती. लोक त्यांना लाइटनिंग किड या निकनेमने हाक मारू लागले, कारण त्यांच्या सुपरफास्ट चाल बघून प्रतिस्पर्ध्यांना अक्षरशः घाम फुटायचा. 1991-92 मध्ये त्यांनी महत्त्वाच्या टुर्नामेंट जिंकत त्या काळातले दोन अजिंक्य खेळाडू गॅरी कास्पारोव आणि अनातोली कास्पारोव या दोघांनाही मागं टाकलं. संपूर्ण जग या भारतीय खेळाडूंचं कौशल्य बघून थक्क झालं होतं आणि या विजयाने जगाला क्लिअर मेसेज मिळाला, भारताचा हा ग्रँड मास्टर आता विश्वविजेतेपदासाठी रेडी आहे. विश्वविजेतेपदाचा प्रवास. 1995 साली विश्वनाथन आनंद यांनी पहिल्यांदा फिडे विश्वविजेतेपदासाठीचं चॅलेंज घेतलं. त्यांनी गॅरी कास्पारोव विरुद्ध न्यूयॉर्कमधील वर्ल्ड ट्रेड सेंटर इथे अंतिम फेरी गाठली. ही मॅच ते हरले, पण आपल्या परफॉर्मन्समधून भारतासाठी संपूर्ण रिस्पेक्ट मात्र त्यांनी कमवली. हे थोडक्यात हुकलेलं स्वप्न काहीच काळानंतर म्हणजेच 2000 साली आनंद यांनी जिद्दीने पूर्ण केलं. भारताच्या फिडे वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप विनिंगच्या स्वप्नाची पूर्तता झाली आणि भारताला आपला पहिला बुद्धिबळ विश्वविजेता मिळाला. त्यानंतर विश्वनाथन यांनी अनेक वेळा विश्वविजेतेपद मिळवलं आणि 2000 ते 2012च्या मोठ्या काळापर्यंत आपलं विश्वविजेतेपद त्यांनी राखून ठेवलं. 2013मध्ये आत्ताचा टॉपर खेळाडू मॅग्नस कार्लसन याच्याकडून आनंद यांना पराभव स्वीकारावा लागला, पण बुद्धिबळ क्षेत्रातली आनंद यांची जागा ही त्यांचीच होती आणि कायम त्यांचीच राहिली. वैयक्तिक आयुष्य. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर विश्वनाथन आनंद यांचं लग्न 1996 साली अरुणा आनंद यांच्याशी झालं. त्यांना अखिल नावाचा एक मुलगा आहे. अशा त्यांच्या या छोट्याशा हॅपी फॅमिलीमध्ये राहणारे आनंद वैयक्तिक आयुष्यामध्ये अतिशय साधे, नम्र आणि फॅमिली सेंटर्ड व्यक्ती आहेत. त्यांचा स्वभाव बुद्धिबळाच्या पटावर जसा असतो ना, तसाच आयुष्यातही आहे, शांत आणि संयमी. Mind Masters: Winning Lessons from Champions Life हे त्यांचं 2019 साली प्रकाशित झालेलं आत्मचरित्र वाचलं तर त्यांच्या प्रवासातला संघर्ष, विजय आणि चॅम्पियन्स माइंडचा सखोल आढावा आपल्याला मिळतो.
आधुनिक काळातलं योगदान. आज विश्वनाथन आनंद फक्त एक खेळाडू नाहीयेत, तर एक मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान आहे. त्यांनी भारतात वेस्ट ब्रिज आनंद चेस अकॅडमीची स्थापना केली, जिथे युवा खेळाडूंना जागतिक स्तरावर कम्पीट करण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. डिजिटल युगातही त्यांनी स्वतःला अपडेट ठेवून आपली ओळख जपली आहे. ते भारतीय बुद्धिबळ महासंघासोबत अनेक कार्यक्रमांमध्ये ॲक्टिव्हली सहभागी होतात. तरुणांना चेसबद्दल अगदी मनापासून गाईड करतात आणि त्यांच्याच अशा प्रेरणेने आज भारतात गुकेश, प्रज्ञानंद, विदित गुजराती, कोनेरू हम्पी, हरिकृष्णा, दिव्या देशमुख सारखे अनेक युवा खेळाडू आपल्या वर्ल्ड चेस गेम्सने जगभरात आपलं नाव कमवत आहे. विश्वनाथन आनंद यांच्या खेळाची खरी खासियत होती म्हणजे त्यांची स्पीड, परफेक्ट ॲनालिसिस आणि विद्यार्थ्यांनी अभ्यास करायला घ्याव्यात अशा स्ट्रॅटेजीज. रॅपिड चेसचे तर ते जगातले सर्वोत्तम खेळाडू म्हणून गणले जातात. त्यांच्या मूव्जमध्ये कोणतीही अननेसेसरी रिस्क नसते, पण प्रत्येक चाल ही प्रतिस्पर्ध्याला विचारात पाडणारी असते. त्यांचा चेस बघणं म्हणजेच खेळातली पारंपरिकता आणि आधुनिकतेची एकदम इंटरेस्टिंग ब्लेंड असतो. आणि हे असं शिक्षण आपल्या भारताच्या पुढच्या पिढीला आनंद यांच्यामुळे मिळाल्याने आज भारत चेसमध्ये आपली निर्विवाद सत्ता गाजवतोय. विश्वनाथन आनंद यांच्या कार्याचा गौरव भारताने आणि जगाने यापूर्वीही अनेक वेळा केलाय. अर्जुन पुरस्कार, पद्मश्री, राजीव गांधी खेलरत्न, पद्मभूषण, पद्मविभूषण असे अतिशय प्रतिष्ठेचे पुरस्कार त्यांच्या नावावर आहेत. अनेकदा ते चेस ऑस्कर सुद्धा जिंकलेले आहेत आणि याशिवाय 2022 मध्ये फिडेकडून डेप्युटी प्रेसिडेंट या महत्त्वाच्या पदवीवर सुद्धा त्यांची नियुक्ती झाली. पण नुकतेच झालेला हा सन्मान या सर्वांपेक्षाही स्पेशल आहे. The Viswanathan Anand trophy, world cup ट्रॉफीला एका भारतीय खेळाडूचं नाव असणं, हा सन्मान म्हणजे याची साक्ष आहे की भारताचे विश्वनाथन आनंद हे जागतिक बुद्धिबळाचा चेहरा आहे. जेव्हा वर्ल्ड कपमध्ये ही ट्रॉफी दिली जाईल तेव्हा ती फक्त विनरला नाही तर आपल्या संपूर्ण भारताला मिळालेला एक सन्मान असेल. आज गोव्यात भारतातले सर्वोत्तम चेस प्लेयर्स खेळत असताना वर्ल्ड कपची ही विश्वनाथन आनंद ट्रॉफी फक्त भूतकाळातली एक गौरवकथा नाहीये, तर भविष्यातल्या आशेचा किरण आहे. कारण विश्वनाथन आनंद यांचा हा प्रभाव फक्त बुद्धिबळापुरता लिमिटेड नाहीये. त्यांचा हा प्रवास हा फक्त बुद्धिबळ प्रेमींसाठी नाहीये, तर स्वप्न बघणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी प्रेरणादायी आहे. ब्लॅक अँड व्हाईट पटावर संपूर्ण देशाला कलरफुल स्वप्न बघण्याचं मोटिवेशन देणारे विश्वनाथन आनंद सरांना AGC स्पोर्ट्सचा सलाम.